त्यावेळी जी मजा होती ती आज मला कुठे दिसत नाही. ती सकाळी साधारण 5-6 वाजेपर्यंत ते दोन्ही बाऱ्या व्हायच्या. तसं टोकाची भूमिका कधी होत नव्हती आणि त्याच्यातून काहीतरी बोध मिळत होता आम्हाला. त्याची बारीक कशी कॅन्सल होईल, त्याला कसं पुढे गेला नाही पाहिजे, हे जी संकुचित बुद्धी. नमस्कार, माझं नाव यशवंत हरी आईर, गाव वजराट, तालुका वेंगुर्ला. मी निटीमध्ये कामाला होतो. सेंट्रल गव्हर्नमेंटचं ते ऑफिस आहे, एज्युकेशन डिपार्टमेंट, आता त्याचं नाव झालं आहे IIM. आणि मला पहिल्यापासूनच संगीताची आवड, म्हणून मी सुरुवातीला बाबल सुतारांकडे थोडे दिवस शिकलो. साधारण मला वाटतं 96ला वामन राणे, बाबी परब, चंद्रकांत वाडेकर, आना मार्गी, अशोक कदम आणि MBS Nambi Hasan यांच्याकडे मी घटमचं सुद्धा शिक्षण घेतलंय थोडंफार. त्याच्यानंतर आता मी पंडित प्रतापराज पाटील यांच्याकडे पखवाजाचे धडे घेतोय. जेव्हा मी बाबल गुरुजींकडे शिकायला गेलो त्यावेळी बाबल गुरुजींचा क्लास भांडूपमध्ये चालू होता आणि टेंबीपाड्यावर तो क्लास होता एका मंदिरामध्ये, आणि मी तिथे जायला लागलो. पण बाबल गुरुजी ही प्रेमळ व्यक्ती आहे आणि त्यांना मी सांगितलं, गुरुजी मला पखवाज शिकायची आवड आहे. गुरुजी म्हणाले ठीक आहे, रविवारचा येत जा. असं मी बरेच दिवस त्यांच्याकडे गेलो. गुरुजींनी चौतालापासूनच मला सुरुवात केली आणि शिकवण्याची बाबल गुरुजींची जी पद्धत आहे ती एकदम सोपी पद्धत आहे. त्याच्यामुळे मी साधारण मला वाटतं 7-8 वर्ष पखवाज शिकलो. नंतर वाळवेबुवांकडे भजन वाजवायला सुरुवात केली, बाळा राणेंकडे केली. आता मी नंदुबुवांकडे पण, Nandu Vanjare बुवा यांच्याकडे पण वाजवतो. अशा बाकी सुद्धा काही बुवा आहेत यांच्याकडे मी त्याच्यामुळे शिकत गेलो. आणि एक आवड होती मला संगीताची त्यावेळी. हे मला आवड खरं सांगायचं म्हणजे आजोळकडूनच, माझ्या मामांकडूनच मला हे बाळकडू मिळायला म्हणायला हरकत नाही. आणि असं शिकता शिकता नंतर काही दिवसांनी बाबल गुरुजींनी तो क्लास बंद केला. मग मी काही विचार केला की आता कोणाकडे शिकायचं. मग त्यावेळी जवळपास माझे अशोक कदम यांच्याकडे मी थोडंफार शिकलो. त्याच्यानंतर आना मार्गींनी मला थोडंफार मदत केली या बाबतीत, अरुण कोंडूरकरांनी केली, चंदू वाडेकरांनी केली. त्याच्यानंतर डोंबिवलीमध्ये नांबी हसन म्हणून होते, त्यांच्याकडे मी घटम शिकलो. काही दिवस घटम शिकल्यानंतर त्याचाही वापर मी भजनामध्ये केला.
आणि तदनंतर असं ठरवलं की अजूनही काहीतरी आपण शिकलं पाहिजे, म्हणून मी पंडित प्रतापराज पाटलांकडे गेलो. आता मला साधारण 5-6 वर्ष झाली त्यांच्याकडे मी पखवाजाचे धडे घेतोय आणि त्यांची पण एक पद्धत बरी आहे, ती मला आवडली की समजावून सांगण्याची जी पद्धत आहे ती प्रताप पाटलांची म्हणजे जोखाडण्यासारखी आहे. खूपच सोपी पद्धत आणि सांगता सांगता माणूस शिकलाच पाहिजे. आज मी ह्या बऱ्याच लोकांकडे शिकलो, मी त्यांना गुरु मानलेलेच आहेत आणि गुरुशिवाय ही विद्या फळा येत नाही हे मला कळलेलंच आहे. आणि आज मी जे माझ्याकडे जे काही थोडंफार ज्ञान आहे ते मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो. आज साधारण माझ्याकडे नाही म्हटलं तरी 5-6 वर्षात मी 250 विद्यार्थी जे मला येतं ते मी त्यांना शिकवलेलं आहे. आज जे मी हे विद्यार्थी घडवतो ते काही विद्यार्थी गरीब विद्यार्थी पण आहेत आणि मी फुकटही शिकवतो. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे विद्या दिली तर ती विद्या वाढते, हे महत्वाचं आहे. हे माझ्या गुरुजींनीच मला सांगितलेलं आहे की आपण शिकलेलं आपण दुसऱ्याला दिलं तरच ते विद्येची वाढ होणार. हे मात्र मी अजूनही जतन केलेलं आहे आणि मी काही हा माझा व्यवसाय म्हणून मी करत नाही. मुख्य म्हणजे मी कामाला चांगल्या ठिकाणी असल्यामुळे माझा परिवार वगैरे मी व्यवस्थित सांभाळतोय आणि एक छंद म्हणून हा जोपासतोय आणि त्यामुळे मला जे काही येतं ते मी विद्यार्थ्यांना विद्यादान करतो आणि हे फुकट काही विद्यार्थ्यांना मी फुकट शिकवतो, ही माझी सेवा समजून मी करतोय. मी नारायण वाळवे बुवांकडे वाजवायचो, त्यावेळी जी मजा होती ती आज मला कुठे दिसत नाही. कारण त्यावेळी रात्री 9-10 वाजता बारी चालू झाली की सकाळी साधारण 5-6 वाजेपर्यंत ते दोन्ही बाऱ्या व्हायच्या आणि त्या बाऱ्यामध्ये जे मजा यायची आणि म्हणजे दोन्ही बुवा एकमेकाशी भांडण बिंडण सगळं तर ठीक आहे, पण तसं टोकाची भूमिका कधी होत नव्हती आणि त्याच्यातून काहीतरी बोध मिळत होता आम्हाला. आणि वाजवताना सुद्धा अशी एवढी मजा यायची की पखवाज सुद्धा मी वाजवायचो, तबला डग्गाय वाजवायचो किंवा नाल, त्यावेळी नाल वापरायचे, नाल आणि 2-4 तबले वगैरे असे ठेवून वाजवले जायचे, त्याच्यातले मी सगळे प्रकार करायचो. पण आता असं झालेलं आहे की एखादा समजा चांगला बुवा असेल आणि त्याला कुठेतरी बिचाऱ्यांना बारी आली असेल तर काही लोक आजकाल काय करतात की त्याची बारी कशी कॅन्सल होईल, त्याला कसं पुढे गेला नाही पाहिजे, हे जी संकुचित बुद्धी आजकालच्या लोकांमध्ये जी आली ना ते बरं नाही. आणि भजन म्हणजे प्रेम भावाने झालं. पहिली आधी गोष्ट भजनाची संकल्पना त्यांना कळली नाही, भजन कशाला म्हणायचं हे काही लोक आता म्हणतात मनोरंजन हे साधन झालं. मला वाटतं भजन हे मनोरंजनाचं साधन नाही.
जेव्हा आम्ही वाळवेबुवांकडे वगैरे वाजवायला जायचो त्यावेळी आम्हाला पैसे किती देतील ह्याचा आम्ही कधीच विचार केला नाही. फक्त आम्ही कला जोपासली. समोरासमोर जरी वाचप्यामध्ये जरी चढउतार झाला तरी आम्ही सकाळी हात मिळवल्याशिवाय कधी गेलो नाही. आणि बुवा लोक सुद्धा तसेच हमरातुमरीवर यायचे, पण हात मिळवल्याशिवाय गेलेले नाहीत. ते खरं भजन. पण आज असं झालेलं आहे की हात मिळवायचा तर प्रश्नच राहिलेला नाही. आणि आजकालचे वाचपी काय करतात की बुवा किती देणार, बारी कितीची आहे, इथपासून त्यांची सुरुवात, म्हणजे ज्याचे पैसे ठरलेले असतात. आम्ही त्या पैशासाठी कधी बघितलंच नाही. आणि पैसा हा विषय, पैसा पैसा जर करत गेलो तर तुमची कलेत कधीच तुमच्या कलेमध्ये फरकही पडणार नाही आणि तुम्ही आहे तिथेच राहणार. आजकाल बरीच मुलं सुंदर वाजवतात, प्रश्नच नाहीये, पण प्रसिद्धीच्या माध्यमाकडे ती वळल्यामुळे ती थोडीशी बाद झालेली आहेत, कारण त्यांना दुर्गुण सुचलेले आहेत आणि ह्या दुर्गुणामुळे ते नावलौकिक होत नाहीत आणि कुठेतरी नामशेष होतात. आणि असे कलाकार मी माझ्या बघण्यात पण आहेत, माझे गुरुबंधू सुद्धा आहेत, पण ते व्यसनाकडे वळल्यामुळे ना काही गोष्टी त्यांना ते गोष्टींपर्यंत पोहोचता आलेलं नाही. प्रत्येक कलाकाराने एक काम करायला पाहिजे की स्वतःच्या गुरुला किंवा दुसऱ्याचा गुरु म्हणा, त्याच्या नावाला कलंक लागू नये, इथपर्यंत जाऊ नये आणि त्यांचे नाव खराब होणार नाही आणि त्यांचं नाव आपल्याला मोठं करता नाही आलं तरी चालेल, पण नावाला बट्टा लागता कामा नये ह्याची काळजी प्रत्येक विद्यार्थ्याने मात्र ती घ्यायला पाहिजे. मी जाता जाता एवढंच सांगेन की ज्यांना शिकण्याची इच्छा आहे आणि पैसा नाही आहे तर त्यांना मी विनामूल्य शिकवायची माझी तयारी आहे. फक्त त्यांनी माझ्याशी संपर्क करावा, मी विनामूल्य त्यांना शिकवेन. माझ्या या संपूर्ण प्रवासामध्ये माझ्या मिसेसचं मोठा मला हातभार आहे. त्याचप्रमाणे माझ्या आजी आजोबा, मामा यांनी मला खूप ह्या क्षेत्रात मदत केली आणि त्यांचं पाठबळ माझ्या पाठीशी आहे, म्हणून मी इथपर्यंत येऊ शकलो. जाता जाता मी एवढंच सांगेन, अनवधानाने कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्याच्याबद्दल क्षमा मागतो. धन्यवाद.